सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत सहस्रार्जुना वरप्रदान आणि परशुरामा भेटी हे दोन चरित्र श्री दत्तात्रेय महाराजांचे आपण आज पाहणार आहोत. दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. कालच्या सत्रामध्ये मी जे काही तुम्हाला माहिती सांगितली त्या संदर्भामध्ये प्रश्न विचारलेला आहे कमेंट बॉक्समध्ये. जी पांडुराजाची पत्नी होती माद्री, ही तर सती गेली द्वापार युगामध्ये, मग कसं काय म्हणायचं सती प्रथा नव्हती? तर माद्री कशामुळे गेलेली आहे सती, कशामुळे तिने त्या सरणामध्ये उडी घेतली, ह्यामागचं कारण होतं. ह्यामागचं कारणही तसंच मोठं होतं. काय कारण होतं? किंदम ऋषींनी श्राप दिला होता पांडुराजाला, ज्यावेळेस तू स्त्री सहवास करशील त्यावेळेस तुझा मृत्यू होईल. आणि हे सर्व माहीत असताना पण माद्रीला पाहून हा पांडुराजा भाळला आणि ज्यावेळेस तो तिच्या जवळ गेला तो मरण पावला, कारण ऋषीचा श्राप होता. आणि माद्रीला असं वाटलं की माझ्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत मीच ठरले शेवटी, आणि म्हणून तिने तिथे त्या सरणावर उडी घेतलेली आहे आणि ती तिथेच मेलेली आहे. आणि जर उदाहरण पाहायला गेलं त्रेतायुगातलं, दशरथ राजा होता. दशरथ राजाला तीन पत्न्या, कौशल्या, सुमित्रा, कैकई. तर तिन्ही पत्न्या ह्या जिवंत होत्या दशरथ मेल्यानंतर पण. त्या काळामध्ये जे काही राजे लोक होते त्यांच्याही पत्न्या जिवंतच असायच्या, मरून जायच्या नाही पती मेला म्हणून लगेच सरणावर उडी घ्यायची. आणि द्वापार युगाची थोडी तुम्ही माहिती घ्या. द्वापार युगामध्ये जे युद्ध झालं महाभारताचं, महाभारताच्या युद्धामध्ये दररोज लाखो सैनिक मरण पावायचे. तर मग महाभारतामध्ये उल्लेख आला पाहिजे होता तसा की दररोज लाखो बाया पण सरणावर जाऊन मेल्या, सती गेल्या, कारण त्यांचे पती वारले. मग असा उल्लेख का नाही आला?
जर सती जाण्याची प्रथा होतीच पूर्वी पण, द्वापार युगामध्ये पण, माद्रीकडे पाहिलं आपण आणि जर म्हटलं तसं की होती, तर मग हे सर्व माहिती यायला पाहिजे होती भागवत पुराणामध्ये की जे जे सैनिक मेले, जे जे राजे लोक मेले, त्यांच्या पत्न्याही मेल्या, असं का नाही आलं? दुर्योधन मेला, दुर्योधनाच्या पत्नीने का उडी नाही मारली? जे काही कौरव होते ते पण मेले, मग त्यांच्या पत्न्यांनी का उड्या नाही मारल्या? कारण की महाभारताच्या युद्धामध्ये सैनिकच मेले असं काही नाही, तर त्या काळामध्ये मोठे मोठे राजे लोकही मेले, तर कुठेही सती गेलेला प्रकार आपल्याला ऐकण्यात आला नाही. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, श्रीमद भगवद्गीतेमध्ये अर्जुन देव Shri_Krishna महाराजांना प्रश्न विचारतात की आता एवढं मोठं जर युद्ध मी केलं, खूप सारे पुरुष मरून जातील, यांच्या पत्न्या मागे राहतील, वर्णसंकर माजेल पूर्ण समाजामध्ये, आहे की नाही हा प्रश्न? गीतेमध्ये हा प्रश्न केलेला आहे अर्जुन देवांनी Shri_Krishna महाराजांना. म्हणजेच याचा अर्थ काय, अर्जुन देवालाही माहिती होतं माणूस मेल्यानंतर त्यामागे स्त्री जात नाही उडी मारायला सरणावर, सती जात नाही. मग ज्या बाया उरलेल्या आहेत मागे, मग त्या बायांची काय परिस्थिती होईल याचाही विचार करतात अर्जुन देव की वर्णसंकर वाढू नये असं मला वाटते, म्हणून ते विनंती करतात की मला युद्ध नाही करायचं. तर असे भरपूर काही उदाहरणं भेटतात, तुम्ही विचार करा चांगला, तुम्हालाही भरपूर काही उदाहरणं सापडतील. शांताबाईसा होत्या पती वारल्यानंतर जिवंत, शांताबाईसाची मुलगी होती पती वारल्यानंतर जिवंतच होत्या ह्या. आणि त्यांनी एक दुसरं उदाहरण जोडले यामध्ये, ज्या देगावचा ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पंचरांडा असं लोक म्हणायचे. त्या ब्राह्मणाला पाच मुली होत्या, पाचही मुलीचे नवरे वारले, पाचही मुली बापापाशी आणून सोडल्या होत्या लोकांनी, त्यांना जाळून टाकलेलं नाही. पाचही मुली जिवंत होत्या त्या देगावच्या ब्राह्मणाकडे, त्या ब्राह्मणाच्या मुली त्या ब्राह्मणाकडे त्या लोकांनी सुपूर्द केल्या होत्या, त्यांना जाळलेलं नाही. आणि त्यामुळे हा प्रकार काहीही नव्हता जुन्या काळामध्ये. नंतर मी जे काही कालच्या सत्रामध्ये सांगितलं त्यानुसार हे सर्व घडलेलं आहे. आता मी पुनरावृत्ती करू इच्छित नाही, कारण मग आजचं सत्र मागेच राहून जाईल. तर अशी अपेक्षा आहे सर्वांना हे व्यवस्थित लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. तर मग आता आपण आजच्या या सत्राला आरंभ करूया. आजच्या सत्रातील लीळा आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक एकशे पंचेचाळीस. सहस्रार्जुनावर प्रदान.
स्वामी सहस्रार्जुनाला कसे हजार हात मिळाले या संदर्भामध्ये निरूपण करत आहेत. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, सहस्रार्जुन तो उपळिंगू राज्य आर्ह नव्हे, तेणे प्रधाना राज्य निरोविले, तुम्ही राज्य सांभाळा. स्वामी म्हणतात, जो सहस्रार्जुन होता तो उपळिंगू होता, हाताचे बोटच नव्हते त्याला, थोटे हात होते. राज्यार्ह नव्हे, राज्य करण्यासाठी तो अर्ह नव्हता, त्याचा राज्याभिषेक होऊ शकत नव्हता, कारण त्याच्या हाताला बोटच नव्हते. ज्याप्रमाणे धृतराष्ट्राला राज्याभिषेकापासून दूर ठेवलं, कशामुळे? त्याला डोळे नव्हते म्हणून. त्याचप्रमाणे ह्या सहस्रार्जुनाला हाताचे बोटच नव्हते, हा स्वतःचीच रक्षा करू शकत नाही, तो काय राजा होईल आणि प्रजेची रक्षा करेल, म्हणून तो राज्य करण्यासाठी अर्ह नव्हता, पात्र नव्हता राजा होण्यासाठी. आणि म्हणून त्याने काय केलं, तेने प्रधाने राज्य निरोविले, त्याने प्रधानाकडे सर्व राज्य कारभार सोपवून दिला. तुम्ही राज्य सांभाळा, तुम्ही राज्यकारभार सांभाळा असं प्रधानाला सांगितलं. आम्ही आपणे हात जोडू जाऊनी, सहस्रार्जुन म्हणतो आता आम्ही जातो आणि आमचे हात नीट करून येतो, आमच्या हाताला बोटं आली पाहिजे व्यवस्थित, हात चांगले झाले पाहिजे, तर आम्ही आमचे हात जोडून येतो, तोपर्यंत तुम्ही राज्यकारभार सांभाळा. आणि आम्ही मग हात जोडून आल्यानंतर मा राज्य करुणी, मग आम्ही राज्य होणार आणि राज्य करणार. म्हणून ऋषीश्वराचे आश्रम पाहत पाहत सह्याद्रासी आला. आणि मग तो जो कार्तवीर्य आहे, म्हणजेच जो सहस्रार्जुन आहे, तो ऋषीश्वरांचे आश्रम शोधत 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 नांदेड जिल्ह्यामध्ये जे माहूर ठिकाण आहे सह्याद्री पर्वतावर, तिथे हा आला. तेथ श्री दत्तात्रय प्रभूचा आश्रमी निर्वैर भूते देखिली. तिथे श्री दत्तात्रय प्रभूंच्या आश्रमामध्ये सर्व भूते निर्वैर पाहिली या सहस्रार्जुनाने. निर्वैर म्हणजे कसं, मुंगसासोबत साप खेळतोय, हरिण आणि वाघ हरिण आणि वाघ सोबत खेळत आहेत, निर्वैर भूत झालेले आहेत, कोणत्याही प्रकारचं वैर त्यांच्या मनामध्ये राहिलं नाही. असा हा आश्रम श्री दत्तात्रय महाराजांचा सह्याद्री पर्वतावर होता माहूरला. तेथ राहिला, तिथे येऊन हा राहिला. काही सेवा दास्य केले नाही, त्यांना काही सेवा दास्य करताच येत नव्हतं, हातच नाही तर काय करणार आहेत. एकू दिवशी श्री दत्तात्रय प्रभूसी मर्दना मादने झाले. एके दिवशी श्री दत्तात्रय महाराजांना मर्दना मादने झालेलं होतं.
केसकळाप धुवाव्या केसकळाप धुपाविया कारणे धुपटणे पाहतू होता. श्री दत्तात्रेय महाराजांचे जे केश कळाप आहेत, केशांचे कळाप म्हणजे कळप म्हणजे डोक्यावरचे जे केस आहेत, जो केसांचा समुदाय आहे त्याला धूप देण्यासाठी तो धुपटणं पाहत होता. केश कळाप कशामुळे म्हटलेला आहे? केसांचा कळप आहे, केसांचा चांगला मोठा समुदाय आहे म्हणून त्याला केश कळाप असं बोलायचे. तर धुपटणं पाहत होता तो, तो धुपटणे ने दखे, त्याला धुपटणं काय दिसत नव्हतं. केश कळाप वाळती तरी धुपू न लगे, जर केस वाळून गेले पूर्ण अगोदरच तर मग धूप त्याला लागणार नाही केसांना व्यवस्थित. जे काही धुपामध्ये सुगंधित पदार्थ टाकतात आणि ते सुगंधित पदार्थामुळे केसही काय होतात, चांगले सुगंधित होतात. तो धुपाचा सुगंध केसाला लागतो आणि केस सुगंधित होतात. आणि केस जर वाळले तर धुपटण एरवीच निघून जाईल, त्याच्यामध्ये राहणार नाही. आणि ओलसर केस असले तर मग धुपटणाचा जो सुगंध आहे तो केस धरू शकतील. म्हणून थापा अंगारा घेतला, आणि म्हणून केस वाळल्यानंतर धुपटणं सापडून काय फायदा, आणि म्हणून त्यांनी काय केलं, धुपटणं तर काय सापडत नव्हतं म्हणून हातावरच अंगारा घेतला, म्हणजे काय तर विस्तो आणला. वरी धुपू घातला, त्यावर धूप घातला, म्हणजेच काय तर ऊद घातला. हिंदीमध्ये सांगायला गेलं तर लोबान. केस कळाप धुपू लागला, आणि मग केसांना व्यवस्थित तो धूप लागला. तव करपटाणी आली, जोपर्यंत ऊद टाकलेला होता त्यावर तोपर्यंत सुगंध यायचा, आणि ऊद संपून गेला, तो विस्तो हातामध्ये शिरला, चामडा भाजला, मांस भाजला हातातलं, आणि तो विस्तो मध्ये मध्ये जात होता. आणि मग दत्तात्रय महाराजांना करपट करपट असा वास आला, कातड जळण्याचा, मांस जळण्याचा. Shri_Dattatray_Prabhu ऐसे पाहिले, श्री दत्तात्रय महाराजांनी परतून पाहिलं, हे काय सांडी सांडी. दत्तात्रय महाराज म्हणतात, अरे हे काय करतोस तू, सांड सांड म्हणजे का खाली टाकून दे हे सर्व विस्तो. माग प्रसन्न झाला. दत्तात्रय महाराज म्हणतात, माग तुला काय पाहिजे, मी प्रसन्न झालेलो आहे. समोर आला, मग दत्तात्रय महाराजांच्या मागे हा उभा होता तर समोर आला आणि समोर येऊन हात जोडून उभा, हात जोडून पुढा उभा ठाकला, हात जोडून समोर उभा राहिला. मग म्हणितले, आणि मग हा म्हणतो, जी जी ते गोसावी जाणता ती. सहस्रार्जुन म्हणतो, जी जी मला काय पाहिजे हे सर्व तुम्हाला माहिती आहे. Shri_Dattatray_Prabhu म्हणतील, सहस्त्रभुजा होतील. दत्तात्रय महाराज म्हणतात, तुला सहस्त्रभुजा मिळतील. आतुरबळिया होशील, अतुरबळिया म्हणजे तुझ्या बरोबरीचा बळिया म्हणजे शक्तिशाली राजा असा कोणी उरणारच नाही या पृथ्वी तलावर, तू सर्वात शक्तिशाली होशील. चक्रवर्ती पद होईल, चक्रवर्ती पद होईल म्हणजे तुला चक्रवर्ती पद प्राप्त होईल. चक्रवर्ती म्हणजे काय, अखंड या पृथ्वीचा तू राजा होशील, या पृथ्वी तलावर तुझ्या राज्याशिवाय कोणाचंही राज्य राहणार नाही.
आपले पूर्वज असे होते, आपल्या भारतभूमीमध्ये जन्माला आलेले, पूर्ण पृथ्वीवर त्यांचं राज्य होतं. तर महत्वाचा द्वीप कोणता होता त्या काळामध्ये? जम्बू द्वीप. काल मी जसं सांगितलं, आता तुम्हाला जे एका बाजूला जे चित्र दिसत आहे ते जम्बूद्वीपाचं चित्र आहे. आणि या जम्बूद्वीपाचा हा चक्रवर्ती राजा होता कोण? सहस्रार्जुन. तिही लोकी गमन होईल, तिन्ही लोकांमध्ये तुझं गमन होईल. जाणवणी लोकाचे मनोरथ पूर्वीसी, लोकांची तू मनोरथ मनोकामना पूर्ण करशील, एवढा तू मोठा होशील. परी स्त्री ब्राह्मण गाये ये तिन्ही क्षोभवीसी तरी नाससी. परंतु श्री दत्तात्रय महाराज पुढे हेही सांगतात की या या गोष्टीचं तुला पथ्य पाळायचं आहे. स्त्रीला कोण्याही त्रास द्यायचा नाही, ब्राह्मणाला तू त्रास द्यायचा नाही आणि गाईला त्रास द्यायचा नाही. या तिघांची हत्या कधीच करायची नाही तू. या तिघांना जर क्षोभविसी म्हणजे यांना जर तू त्रास देशील, मारशील, तरी नाससी, तर तुझा सत्यानाश होईल, तुझा संहार होऊन जाईल, असं श्री दत्तात्रय महाराज सांगतात. मग या वाक्यावरून आपल्याला काय लक्षात येते? श्री दत्तात्रय महाराजांनाही हे अभिप्रेत आहे, गायीचं संगोपन झालं पाहिजे, गायीची रक्षा झाली पाहिजे, गायी कधीही खाटकाच्या दावणीला बांधू नये, असं श्री दत्तात्रय महाराज सांगतात. नाहीतर आपले शेतकरी लोक गाय भाकड झाली की देऊन टाका खाटकाला. म्हणजे ज्या गायीचं तुम्ही आयुष्यभर दूध पिलं ती तुमची माता म्हणजे आई. आता तुम्हाला असं वाटेल महानुभाव पंथामध्ये कुठे सांगितलं गाय म्हणजे माता आहे? त्याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो. Shri_Krishna महाराजांनी पुतणेचं दूध पिलं, त्या पुतणेने स्तनावर विष लावून आली होती Shri_Krishna महाराजांना मारण्यासाठी, तरी पण Shri_Krishna महाराजांनी त्या पुतणेचं, त्या राक्षसनीचं दूध पिलं, त्यासोबत विष का पाजेना ती दूध पिलं तिचं, म्हणून Shri_Krishna महाराजांनी तिला सरळ कोणतं पद दिलं? मातृत्व पद दिलेलं आहे. जे यशोदा मातेला, जे देवकी मातेला फळ होणार होतं तेच फळ या पुतणेचं दूध पिलं म्हणून त्या पुतणेलाही, त्या राक्षसनीला पण काय केलेलं आहे? मातृत्वाचं फळ दिलेलं आहे. म्हणजेच काय, तिचं दूध पिलं म्हणून तिला माता म्हणलं Shri_Krishna महाराजांनी पण. मग आता ही जी गाय आहे, या गायीचं आपण दूध पितोय, तर मग ही गाय कोण ठरते? आईच ठरते. आणि मग अशा गायीची तुम्ही जर हत्या करत असणार की आता गाय दूध देत नाही, तर मग पुढे चालून शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर त्यामध्ये नवलाई काय आहे हो?
तुम्ही जसे कर्म केले तसे तुम्हाला भोगायला मिळणार. याचा अर्थ असा नाही की मला सहानुभूती नाही शेतकऱ्यांविषयी जे आत्महत्या करतात, मलाही सहानुभूती आहे, परंतु त्यांनी पण गायीविषयी थोडीशी सहानुभूती ठेवावी असं मला वाटते. दत्तात्रय महाराजांची तीच आज्ञा आहे. दत्तात्रय महाराजांच्या शिष्य परिवारांनी पण गायी पाळलेल्या आहेत. आता कोणता शिष्य परिवार? दत्तात्रय महाराजांनी ज्या यदुराजाला ज्ञान दिलं, बोध दिला, त्याच यदुराजाच्या वंशावळीमध्ये शहाऐंशीव्या पिढीमध्ये Shri_Krishna महाराज जन्माला आले आणि Shri_Krishna महाराजांनी गायी राखल्या. हे काय मला तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यांनी गोकुळामध्ये गायीच राखल्या. जोपर्यंत गोकुळात होते तोपर्यंत गायीच राखल्या. त्यांना गोपाळ नाव असं प्राप्त झालं. आपण एवढ्या मोठ्या परमेश्वर अवताराला पण गोपाळ म्हणतो, म्हणजे काय ती लहान गोष्ट झाली का? नाही, कार्य मोठं आहे. तुम्हाला त्या गायींचं महत्व कळालं नाही आणि म्हणून आजकालच्या पिढीला वाटते गोपाळा म्हटलं की वाटते काही नाही, हे व्यवस्थित नाही, नाव काहीतरी खराब वाटते. आणि म्हणून काय करतात आताचे मुलं, शिवाजी महाराजांना जर कोणी गोपालक म्हणत असेल तर त्यांना मिरची लागते. हे श्री आमचे शिवाजी महाराज स्वराज्याचे राजे होते आणि तुम्ही गोपालक कसं काय म्हणता? कारण आताही काही जण शिवाजी महाराजांना गोपालक असं लावतात बिरुद. पूर्वीच्या काळात जास्त लावायचे, आता जरा तथाकथित लोक जास्त वाढलेले आहेत, त्यांना मोल वाटत नाही त्या शब्दाचं. जी उपाधी आपण भगवान Shri_Krishna आला लावतो ती शिवाजी महाराजांना लावली तर काय खराबी आहे त्याच्यामध्ये? परंतु आताच्या लोकांच्या पोटामध्ये तिडकी उठते लगेच, नाही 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 हे चुकीचं आहे. मग आता तुम्हाला असं वाटेल शिवाजी महाराजांनी कुठं गायी वळल्या, मग त्यांना गोपालक कसं म्हणावं? मागे मी एक उदाहरण दिलं, विजापूरच्या त्या राजधानीमध्ये एक खाटीक गाईला घेऊन जात होता गाय कापण्यासाठी, तर त्या मुसलमानांच्या राजधानीमध्ये, आदिलशाहीच्या राजधानीमध्ये शिवाजी महाराजांनी त्या खाटकाचा हात कापला. नुसता हातातून दोरी ओढून नाही घेतली, डायरेक्ट हात छाटून टाकला आणि गाईला मुक्त केलं. एवढी मोठी धमक, एवढा मोठा पुरुषार्थ त्यांनी दाखवला. मग आपण या प्रसंगावरून म्हणू शकत नाही का शिवाजी महाराजही गोपालक होते? एवढा गायींचा अभिमान होता त्यांना. हे सर्व शिकवण जिजाऊ मासाहेबांनी दिली होती शिवाजी महाराजांना. कारण जिजाऊ मासाहेब लहानपणी महाभारतातल्या कथा, Shri_Krishna महाराजांच्या कथा, रामायणातल्या कथा, भागवतातील जे काही महत्वाच्या कथा आहेत त्या सर्व कथा शिवाजी महाराजांना सांगायच्या आणि या कथेमधूनच शिवाजी महाराज घडलेले आहेत. शिवाजी महाराजांना कुठे मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये टाकलं नव्हतं जिजाऊ मासाहेबांनी, किंवा मोठ्या कॉलेजमध्ये टाकलेलं नव्हतं. आताचे मुलं फक्त स्टेटस ठेवतात, राजे परत या, राजे परत या. अरे म्हणल्यानं परत येणार आहेत का? तुम्हालाच कशाचा ज्ञानाचा पत्ता नाही. शिवाजी महाराज कसे घडले, काय घडले, काय नाही याचा काही पत्ता नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार याच्यासाठी काही प्रयत्न नाही, आणि उगाच या या म्हणायचं, काय त्याच्यात लाज आहे का? असं म्हणून काय फायदा होणार आहे? तुम्ही घरामध्ये धर्मशास्त्र आणा, धर्मशास्त्राचं अध्ययन करा, तुमच्या मुलांना शिकवा. अहो, ज्या साच्यातून शिवाजी महाराज घडले तो साचा तुमच्याकडे आताही आहे अध्यात्माचा. आताही तुम्ही घरामध्ये गीता वाचू शकता, आताही तुम्ही घरामध्ये आणून महाभारत वाचू शकता, भागवत पुराण वाचू शकता. या साच्यातून तर शिवाजी महाराज घडले. मग हे नाही आठवत तुम्हाला?
देवधर्म म्हटलं की हे सर्व थोतांड आहे म्हणायचं, आम्हाला वेळ नाही म्हणायचा. आणि मग शिवाजी महाराजांची जयंती आली की मग व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचे, राजे परत या, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गाणी, अमके तमके. मग यांना शिवभक्त म्हणायचं का? ज्या हातामध्ये राजमुद्रा आहे, शिवाजी महाराजांची राजमुद्रा ज्या बोटामध्ये आहे त्याच बोटामध्ये जर सिगरेट असेल तर काय म्हणावं त्या मुलांना? तर असो, आपल्याला विषयांतर नाही करायचं जास्त, आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊया. तर इथे दत्तात्रय महाराजांची आज्ञा आहे की गायीचंही संरक्षण झालं पाहिजे. एक उदाहरण दिलं तुम्हाला Shri_Krishna महाराजांचं. दत्तात्रय महाराजांचा परिवार आहे तोही गायी पाळणारा होता, गायीचं राखण करणारा. यासाठी मी तुम्हाला Shri_Krishna महाराजांचं उदाहरण दिलं की यदुराजा हा दत्तात्रय महाराजांचा शिष्य होता. यदुराजाच्या पुढच्या शहाऐंशीव्या पिढीमध्ये Shri_Krishna महाराजांचा जन्म झाला आणि त्यांनी गायींचंच पालन केलं, गायींचं राखण केलं. त्याचबरोबर Shri_Govind_Prabhu महाराज हे पण दत्तात्रय महाराजांच्याच परिवारातले, कारण दत्तात्रय महाराजांचे शिष्य Shri_Chakrapani_Maharaj, चक्रपाणी महाराजांचे शिष्य Shri_Govind_Prabhu महाराज. मग गोविंद प्रभू महाराजांनी कुठे पालन केलं? तर गोविंद प्रभू महाराजांनी एका गाईचं वासरू मेलं होतं, तर त्या गाईच्या वासराला जिवंत केलं, त्या वासराला जीवदान दिलेलं आहे गोविंद प्रभू महाराजांनी. तर याही लीळेमध्ये आपल्याला गोविंद प्रभू महाराजांच्या गाईचं महत्व दिसते. Shri_Govind_Prabhu महाराजांनी एका गाईच्या वासराला जिवंत केलेलं आहे. मग आता एवढ्यावरच परिवार थांबला का? नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी नांदेडमध्ये गायींचं राखण केलेलं आहे. म्हणजे श्री चक्रधर स्वामी पण गोपाल आहेत, गाईचं पालन करणारे गोपाल आहेत. तर आपल्याला असे बरेच उदाहरणं दिसतील. दत्तात्रय महाराजांच्या आज्ञेचं त्यांच्या परिवाराने पालन केलेलं आहे. मग तुम्ही श्री दत्तात्रय महाराजांचा परिवार आहात का? तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा. आणि जर असाल तर तुम्ही आतापर्यंत जे काही खाटकाला गायी विकलेल्या आहेत त्यासाठी प्रायश्चित्त करा. तुमच्या घरी जेवढ्या काही गायी असतील मरेपर्यंत त्यांचा सांभाळ करा. गाय कधीही ओझं नसते. गायीच्या शेणापासून शेणखत तयार होते. एकदा शेणखत शेतात टाकलं तर तीन वर्षापर्यंत त्या शेणखताची ताकद कमी होत नाही. तीन वर्षापर्यंत तुमचं शेत व्यवस्थित पिकते, जमिनीचा कस वाढतो, कस सुधारतो. तुमच्या घरी जे खताचे कारखाने आहेत ते तुम्ही खाटकाच्या दावणीला बांधता आणि विकतचे जे काही युरिया आहे, पुन्हा दुसरं जे काही डी पी ए वगैरे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खतं असतात, अठरा अठरा, हे सगळे खतं तुम्ही विकत घेता कारखान्यामधून. हे केमिकल जे आहे हे केमिकल तुम्ही या भूमातेच्या उदरामध्ये टाकता. या केमिकलला विष असं बोलतात. या भूमातेच्या उदरामध्ये तुम्ही विष पेरत आहात आणि विषच खात आहात आणि तुमची पिढी बर्बाद करत आहात. दहा वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलाला चष्मे लागत आहेत, कशाचा परिणाम आहे? तुम्ही साधं एक उदाहरण बघा. एक एक पंचवीस तीस वर्षापूर्वी जर तुम्ही जमिनीमध्ये नांगर लावला, खालची जमीन वर आणली तर त्याच्यामध्ये तुम्हाला गांडूळ दिसायचे, पुन्हा अजून शिदडं दिसायचे.
आता दिसत आहेत का? युरिया जिथे जिथे पडलेला आहे तिथे तिथे ते सर्व नष्ट झालेले आहेत. हे जे आपल्याला पोषक तत्व होते जमिनीसाठी, गांडूळ असेल, पुन्हा शिदडं असतील, हे आपल्यासाठी महत्त्वाचे घटक होते, त्या घटकांना आपण मारलं. युरिया जर तुम्ही टाकला, जिथे शिदड आहे त्या शिदडाच्यावर तुम्ही युरिया टाका तर ते शिदड जे आहे ते मरून जाते, कारण हे सर्व केमिकल आहे. तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये विष पेरत आहात आणि स्वतःच स्वतःची बरबादी करून घेत आहात. मग आता यावर उपाय काय तुम्हाला असं वाटेल? आपल्याला तर ते केमिकलचे रासायनिक खत टाकावंच लागतात, तर त्यासाठी काय करावं लागेल? तुम्ही मार्केटमध्ये जे काही विकायचे ते केमिकलच्या खतांचं करा, परंतु तुमच्या घरासाठी तरी कमीत कमी दोन गुंठे रान करा भाजीपाल्यासाठी, चार गुंठे गहू पेरा घरच्यांसाठी. काय तुम्हाला जेवढं अन्नधान्य लागते तेवढं तरी कमीत कमी शेणखतावर तयार करा. जर त्याच्यावर रोगराई पडलीच तर गोमूत्र फवारा, गोमूत्र फवारलं तर सर्व किडे कीटकं मरून जातात. जैविक शेती करा, पूर्णपणे ऑर्गॅनिक, तुमच्या परिवारासाठी तरी किमान. कारण तुम्ही आता पैसे कमवणार आणि उद्या पाच दहा वर्षांनी बिमाऱ्या लागल्या म्हणजे तोच जास्त कमवलेला पैसा किंबहुना त्या पैशापेक्षाही जास्त एखादा एकर विकून तो पैसा तुम्ही डॉक्टराला देणार, मग फायदा तुमचा काय होत आहे यामागे यामध्ये? तर हेच तेवढं लक्षात राहू द्या आणि तुम्हाला स्वतःसाठी चांगलं राहता आलं पाहिजे या संदर्भामध्ये विचार करा, चिंतन करा आणि काहीतरी काम चालू करा. अजूनही वेळ गेलेली नाही. हे जे आताचे डॉक्टर लोक आहेत, म्हणजे जे चांगले आहेत ते चांगले आहेत बरं का, परंतु बहुतांश हे डॉक्टर लोक जे आहेत हे फक्त पैसे कमवण्यासाठी या पेशंटकडे पाहतात. जसा एखादा खाटीक एखाद्या बकऱ्याकडे पाहतो की अरे बापरे, याच्याकडे तर फार मांस दिसते याच्या अंगावर, या बकऱ्याला जर कापलं तर आपल्याला खूप मुनाफा होईल, त्याप्रमाणे तर आता या समाजामध्ये बरेचसे काही आपल्याला असे डॉक्टर दिसतील जे पेशंटकडे फक्त पैसा उकळण्याचं साधन म्हणून पाहतात. सुभाषितकारांनी म्हटलेलंही आहे, सुभाषितकारांनी असं म्हटलेलंही आहे, वैद्यराज नमस्तुभ्यम यमराज सहोदर यमस्तु हरती प्राणान वैद्यम प्राणान धनानीच. हे वैद्यराज हो, म्हणजे हे डॉक्टर हो, तुम्ही यमाचे सख्खे भाऊ आहात. कशामुळे सख्खे भाऊ आहात असं म्हटलेलं आहे? तर यमस्तु हरती प्राणान, जे यम आहे ते फक्त प्राणाचं हरण करते, परंतु हे वैद्यराज हो, हे डॉक्टर लोक हो, तुम्ही त्या पेशंटचं प्राणही हरण करता आणि वित्त म्हणजे पैसाही हरण करता. वैद्यम प्राणान धनानीच म्हणजे डॉक्टर लोक प्राणाचंही हरण करतात आणि पैशाचंही हरण करतात. हे सर्व डॉक्टर लोकांसाठी म्हणत नाही बरं का, जे काही या पद्धतीने काम करत आहेत त्यांच्यासाठी मी म्हणत आहे. जे चांगले आहेत त्यांना सर्वांना खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा, असंच काम तुम्ही करत जा, चांगलं काम. आणि जे वाईट काम करतात त्यांच्यासाठी मी हे बोललेलो आहे. जे चांगले काम करतात ते चांगले काम तर करतच राहणार आहेत, त्यांच्यामुळेच कुठेतरी आता पण डॉक्टराला लोक देव म्हणतात. असे चांगले काम करणारे आहेत म्हणूनच तर लोक डॉक्टरांना देव म्हणतात. जे वाईट आहेत ते तर वाईटच आहेत. तेने तेची केले, त्या सहस्रार्जुनाने जे करायला नाही पाहिजे होतं तेच केलं. गाईला मारलं, स्त्रीला मारलं, ब्राह्मणाला मारलं.
म्हणून तेची तया झाले. ज्याप्रमाणे श्री दत्तात्रय महाराज म्हटले होते, तू जर या तिघांचा नाश करशील तर तुझाही नाश होईल. मग त्याला तेच झालं, त्या तिघांचा नाश त्या सहस्रार्जुनाने केला आणि त्याचाही नाश नंतर झालेला आहे. तर असं या सहस्रार्जुनाने जसं ते पाप केलं, असा सहस्रार्जुन गेला होता रानामध्ये आणि रानामध्ये गेल्यानंतर त्याला भूक लागली, तहान लागली आणि मग तो असाच धुंडाळत धुंडाळत गेला एका आश्रमामध्ये, एका सैनिकाला पाठवलं आणि मग त्याला सगळं व्यवस्थित भेटलं. नंतर मग काय काय प्रकार घडतो हे सर्व आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. उद्याच्या सत्रामध्ये परशुरामा भेटी हे चरित्र आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये परशुराम जो आहे तो त्याच्या मायबापांना घेऊन जातो माहूर पर्वतावर आणि मग नंतर काय काय होते, कशी दत्तात्रय महाराजांची भेट होते, मग तो कसा निक्षेप करतो, या संदर्भामध्ये सविस्तर लीळा आलेली आहे. Uttarardh लीळा क्रमांक एकशे सेहेचाळीस. तर हे लीळा आपण उद्याच्या सत्रामध्ये व्यवस्थितपणे सविस्तर पाहूया. तर आजच्या सत्रातील प्रश्न आहे, मी जे सांगितलं दत्तात्रय महाराजांनी सहस्रार्जुनाला गाईला नको मारू असं सांगितलं, तिचं रक्षण कर. तर आजचा प्रश्न असा आहे की दत्तात्रय महाराजांच्या परिवारातील बऱ्याच जणांनी गायींचं राखण केलं असं मी बोललो, तर दत्तात्रय महाराजांच्या परिवारातील कोण्या कोण्या सदस्याने गायीचं पालन केलेलं आहे, गायीचं राखण केलेलं आहे, कोणाचे उदाहरण दिले मी, ते सर्व सविस्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा आजचा प्रश्न आहे. नेहमीच्याच प्रमाणे तुम्ही याही प्रश्नाचं अगदी सर्वजण मिळून उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. आणि अजून हा व्हिडिओ तुम्ही लाईक केला नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह, ज्यामध्ये परशुरामा भेटी हे चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. आणि सहस्रार्जुनाने कसं गाईचं, ब्राह्मणाचं आणि एका स्त्रियेचं हनन केलं, हत्या केली, हे आपण पाहणार आहोत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.